नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. आरबी मराठी संवादमध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की विविध जे कला कौशल्य ज्यांच्या अंगामध्ये असतं त्या व्यक्तींचा या ठिकाणी सन्मान होणं गरजेचं असतं. आपण श्री गणेश उत्सवाच्या दरम्यान आपली चिखली सोशल मीडिया समूह आयोजित चिखली तालुकास्तरीय घरगुती गणेश उत्सव हा एक आपली चिखली या पेजवर या ठिकाणी आपण आव्हान केलं होतं की घरगुती गणेश उत्सवांचे जे चित्रीकरण आहे, ज्या क्लिप्स आहेत काही सेकंदाच्या, ते आपण या ठिकाणी प्रकाशित कराव्यात आणि आपल्याला या ठिकाणी योग्य आपला एक कलेचा सन्मान या ठिकाणी होईल. आणि त्याच आधारावर आज तो दिवस येऊन टेपलेला आहे. आपली चिखली सोशल मीडिया समूहाच्या आयोजित आज काही प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांक या ठिकाणी काढण्यात आलेले आहे आणि त्यांना एक चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी असं सन्मान पत्र बहाल करण्यात येणार आहे. का करण्यात येणार आहे की कुठेतरी त्यांच्या कला कौशल्याला वाव मिळावा हा दृष्टिकोन आपली चिखली सोशल मीडिया समूह आयोजित ही स्पर्धा आहे त्या माध्यमातून होत आहे. अश्विनी महादेव परिहार आणि द्वितीय क्रमांक आलेला आहे नयना समाधान खवसे आणि तृतीय क्रमांक आलेला आहे आदित्य गोपाल सोनटक्के. अतिशय सुंदर स्पर्धा आपली चिखली सोशल मीडिया समूह आयोजित त्यांनी केलेली होते. आदरणीय त्याचे संचालक वगैरे या ठिकाणी बसलेले आहेत, प्रमुख पाहुणे सुद्धा या ठिकाणी बसलेले आहेत. या सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार सुद्धा या ठिकाणी आरबी मराठी संवादच्या माध्यमातून आम्ही करतोय.